महाराष्ट्राचा सुवर्ण कलश ज्याने आणला ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांनी त्यावेळेला कोल्हापूर सांगली सातारा आणि सोलापूर या चार विभागाच्या थे विद्यार्थ्यांच्यासाठी सोय व्हावी शिक्षणाची गंगा लोकांच्या पोहोचावी पोचावी म्हणून शिवाजी विद्यापीठाची स्थापना केली शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेवेळी या महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये या ठिकाणी निर्णय झाला होता त्यावेळा श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा पहिले आमदार डी बराले यांनी सूचना मांडलेल्या यशवंतराव वा चव्हाणांनी त्यांना सांगितलं ज्या पद्धतीनं जे जेण एन अशा पद्धतीनं ज्या शॉर्ट फॉर्म होतील आणि शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी ही लोकांच्या तोंडात येणार नाही आहे त्यामुळे आपलंच मी विनंती करतो की शिवाजी विद्यापीठ हेच नाव असावं अशी त्यांनी त्यांची समजूत काढली आणि सर्व सदस्यांनी एकमुखी निर्णय घेतला आणि शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली आज गेल्या अनेक वर्ष हे विद्यापीठाचं नाव बदलण्यासाठी काही दिवस एक नाम नाम विस्तार चळवळ म्हणून आहे आम्ही आज कुलगुरूच्या कर्वी महाराष्ट्राचे राज्यपाल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज नावाचं एक आणखीन एक विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये आहे आणि शिवाजी विद्यापीठ की आमची कोल्हापूरची सांगलीची साताऱ्याची आणि सोलापूरची सर्व अस्मित आहे म्हणून युवक विद्यार्थी प्राचार्य प्राध्यापक आमच्या काम याच्यामध्ये काम करणारे सर्व सेवक राजकीय पक्षाचे सर्व मंडळी आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेम करणारे शिवप्रेमी सर्व संघटना आम्ही सर्वजण एकत्र येऊन या पद्धतीने सरकारला इशारा दिला आहोत की हा आमचा पहिला टप्पा आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये नामविस्तार सहन करणार नाही म्हणून शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलू नये शिवाजी विद्यापीठ हेच राहावं यासाठी आम्ही आंदोलन या केलं म्हणून आमचं एकच असं की आपलं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ जय महाराष्ट्र